महानगरपालिकेतील सुरक्षारक्षक कराराविरोधात नागरिक मंचाचे ठिय्या आंदोलन. अनावश्यक खर्चाच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन. इचलकरंजी महानगरपालिकेत सुरक्षा रक्षकांच्या करारावर होत असलेल्या कोट्यावधी रुपयांच्या खर्चाच्या विरोधात इचलकरंजी नागरिक मंचतर्फे सोमवारी महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीकडे दुर्लक्ष करून अनावश्यक खर्च केला जात असल्याचा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी सुरक्षारक्षक हटवा, कोट्यावधी वाचवा, सुरक्षारक्षकाचे काय काम, अधिकाऱ्यांचे घरकाम, जनतेच्या सेवकाला सुरक्षारक्षक कशाला अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आयुक्तांचा रुबाब आमदार खासदारांपेक्षा भारी अशा घोषणांमुळे वातावरण चांगलेच तापले. आंदोलनकर्त्यांनी तातडीने सुरक्षा रक्षकांचा करार रद्द करण्याची मागणी केली. या ठिय्या आंदोलनात उमेश पाटील, प्रसाद कुलकर्णी, शीतल मगदूम, अमोल मोरे, राजूदादा आर्गे, डॉक्टर सुप्रिया माने, मीना कासार, कल्पना माळी, सुषमा साळुंखे, सलमान रजा खान, अमित बियानी, राजू कोन्नूर, श्रीकांत कासार, शीतल लिगाडे, विद्यासागर चराटे, सिद्धार्थ इंगवले, हरीश देवाडिगा, दीपक जाधव, सचिन बाबर, बाळू भंडारी, महेंद्र जाधव, अमोल ढवळे, दीपक पंडित, नितीन थिगळे, रामचंद्र निमणकर, सुहास पाटील, अभिजित पटवा आदी सहभागी झाले होते. तसेच या आंदोलनास संभाजी सूर्यवंशी, मंगेश बावचे, प्रदीप माळगे, संदीप सुतार, प्रवीण पवार, शशांक बावचकर, युवराज शिंगाडे, झाकीर जमादार, मनोज हिंगमिरे, सदा मलाबादे, रावसाहेब निर्मळे, अशोक काळे, अनिल नलावडे, प्रकाश पुजारी, राजू पाटील, अभिजित रवंदे, बाळासाहेब कलागते, प्रकाश मोरबाळे, दिलीप मुथा, रवी वासुदेव, गजानन शिरगावे, संदीप पाटील, सुशांत कोटगी, सचिन अतिग्रे यांनी पाठिंबा दर्शविला. नागरिक मंचाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा विचार करता सुरक्षारक्षक नेमणुकीवर होणारा खर्च तातडीने थांबवावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.